आणि आता पुढची बातमी बघूयात, ती म्हणजे uddhav thackeray यांनी विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी रत्नागिरीमध्ये जाहीर सभा घेतली आणि यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांवरती हल्लाबोल केला. शिवसेना आणि कोकणाचं नातं तोडायला निघालेत असं म्हणत त्यांनी सत्ताधाऱ्यांवरती तोफ डागली. आयपीएल म्हणजे इंडियन पॉलिटिकल लीग असल्याचं ठाकरे म्हणाले. तसंच कोकणामध्ये विनाशकारी प्रकल्प होऊ देणार नाही असा इशारा उद्धव ठाकरेंनी दिला.
ते शिवसेनेबरोबरचं कोकणचं नातं तोडायला निघालेत. त्यांना माहीत नाही अजून कोकणामध्ये जांभा दगड आहे आणि असं म्हणतात की जांभा दगड हा कोणे एकेकाळी लावारस होता, बरोबर ना? याचा अर्थ असा नाही की त्याचा पुन्हा लावा नाही होणार. आज संपूर्ण कोकणात नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भाजपच्या विरुद्ध लावारस उसळून वर आलेला आहे. झालंय असं की सध्या IPLचे दिवस सुरू आहेत. मॅच बघताना पंचायत होते की अरे हा खेळाडू आपल्या टीममध्ये होता, तो नाही नाही तो तिकडे गेला, अरे तो तिकडे होता, नाही नाही तो आता इकडे गेला. आणि तसं भारताच्या राजकारणात झालंय. IPL म्हणजे इंडियन पॉलिटिकल लीग. का तुम्हाला अवदसा आठवली मला कळत नाही, पण विनाशकाले विपरीत बुद्धी, विनाशच होणार असेल तर विपरीत बुद्धी होणारच. आणि म्हणूनच कदाचित हा एक नियतीचा संकेत किंवा देवाचे आशीर्वाद आहेत की त्यांनी शिवसेनेला त्यांच्यापासून बाजूला केली की त्यांचा विनाश होतोय, तुम्ही नका राहू त्यांच्यासोबत, जाऊ दे त्यांना, बुडतायत बुडू द्या.